Lok Sabha निवडणुकांचं बिगुल सध्या वाजलंय आणि प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांची यादी जाहीर करतो आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा पत्रकार परिषद पार पडली आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे राहणाऱ्या 11 उमेदवारांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये 10 उमेदवार हे महाराष्ट्रातील आणि एक लक्षद्वीप या ठिकाणचा उमेदवार जाहीर करण्यात आलाय. खरं तर हातकणंगले ही जागा स्वाभिमानी पक्षासाठी सोडत असल्याचं सुद्धा राष्ट्रवादी पक्षाने जाहीर केलंय. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, त्याचबरोबर नवाब मलिक आदी राष्ट्रवादीची मंडळी उपस्थित होती. आज राष्ट्रवादी पक्षाने जाहीर केलेल्या यादीमध्ये प्रामुख्याने माढा, मावळ आणि अहमदनगर या पेचामध्ये सापडलेल्या मतदारसंघाबाबत कोणताही निर्णय देण्यात आला नाही. खरं तर त्यामुळे या मतदारसंघाबाबतची यादी केव्हा जाहीर होणार याबाबत अजून सुद्धा औत्सुक्य आहे. ज्या 11 उमेदवारांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे त्यामध्ये रायगडमधून सुनील तटकरे, बारामतीमधून सुप्रिया सुळे, सातारामधून उदयनराजे भोसले, कोल्हापूरमधून धनंजय महाडिक, जळगावमधून गुलाबराव देवकर, बुलढाण्यामधून राजेंद्र शिंगणे, परभणीमधून राजेश विटेकर, मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील, ठाण्यातून आनंद परांजपे, कल्याणमधून बाबाजी पाटील, हातकणंगलेमधून स्वाभिमानी शेतकरी पक्षाला पाठिंबा देण्यात आलाय आणि लक्षद्वीपमधून मोहम्मद फैजल या उमेदवारांची नावे आज राष्ट्रवादीने जाहीर केली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झालेल्या पत्रकार परिषदेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांच्याशी बातचीत केली आहे आमचे राजकीय प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून पहिली उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, सर, पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे, मात्र माढा आणि मावळ या ठिकाणची यादी उमेदवारांची नावं जी आहेत ती घोषित करण्यात आलेली नाहीत. ह्या नावांबद्दल नेमकी काय चर्चा चालू आहे?
नाही, उरलेल्या जागांचे यथावकाश नावं जाहीर होणार आहे. जी आमची मतैक्य झालं, सर्वानुमते मंजूर झाली आणि केंद्रीय समितीने आमच्या जी मंजूर केली ती नावं आम्ही आज जाहीर केलेली आहे. ती केंद्रीय दिल्लीला जाहीर केलेली आहे, त्याची प्रत मी इथं दिलेली आहे.
खरं तर आज राधाकृष्ण विखे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शरद पवारांनी जी विधानं केलेली आहेत त्याबद्दल मला दुःख वाटलं असं बोललेले आहेत आणि अहमदनगरमध्ये मी प्रचाराला जाणार नाही अशी सुद्धा त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
आम्हालाही दुःख झालं की त्यांच्या मुलांनी त्यांचं ऐकायला पाहिजे होतं आणि काँग्रेसमध्ये राहायला पाहिजे होतं, याचं आम्हालाही दुःख आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसची नगर दक्षिणमध्ये अतिशय चांगली ताकद आहे आणि सर्व कार्यकर्ते आणि तिथले आमचे नेते यांनी ठामपणाने या निवडणुकीत यश मिळवण्याचा निर्धार केलेला आहे. त्यामुळे मला फारशी अडचण वाटत नाही.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा.
आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.